राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one. Shivajirao Adhalrao Patil यांनी आधीच्या खेड लोकसभा मतदारसंघातून एकदा आणि मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर तयार झालेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून दोनदा विजय मिळवला आहे. याचाच अर्थ Adhalrao Patil हे सलग पंधरा वर्ष खासदार आहेत. सलग पंधरा वर्ष खासदार म्हणून काम करताना Adhalrao Patil यांनी मतदारसंघातील कोणते प्रमुख प्रश्न सोडवले याचा लेखाजोखा मांडण्यास मतदारांच्या पदरी निराशा पडल्याशिवाय राहत नाही. भोसरी विधानसभा मतदारसंघातील Red झोनचा प्रश्न कळीचा मुद्दा आहे. दिघी चरवलीचा परिसर, तळवडे चिखलीचा खूप मोठा परिसर Red झोनमध्ये बाधित आहे. सलग पंधरा वर्षापासून खासदार म्हणून मिरवणारे शिवाजीराव Adhalrao Patil यांनी या प्रश्नाचा वापर केवळ मते मिळवण्यासाठी आणि राजकारणासाठी वापर केलाय. हा प्रश्न महिन्याभरात सुटेल, दोन महिन्यात सुटेल, सहा महिन्यात सुटेल असे अनेकदा आश्वासन देऊन खासदार Adhalrao Patil यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघातील मतदारांना पंधरा वर्षापासून एप्रिल फूल बनवलं आहे. विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघात समावेश असलेल्या पिंपरी चिंचवडमधील भोसरी विधानसभा मतदारसंघातील मतदारांवर तर आता Adhalrao Patil नकोच अशी म्हणण्याची वेळ आली आहे. यंदाच्या निवडणूक प्रचारातही हा प्रलंबित प्रश्न प्रमुख मुद्दा असणार आहे. आता Adhalrao Patil आणखी किती दिवस मूर्ख बनवणार आहे हे एकदाच जाहीर करावे अशी अपेक्षा मतदारांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळेच की काय आढळराव आता Red झोनमध्ये आले आहेत हे मात्र नक्की. स्टार सिटी वनसाठी रेशम अंबादास, पिंपरी चिंचवड.